कशे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी, हल्ली असं म्हणतात की ऊन, थोडंसं पाऊस असो सीझन असलो का अळमी वगैरे जास्त येतात. त्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलात, पण ती अळमी वाटतं चांगली नव्हती. बऱ्याच जणांचे कमेंट असत चांगली नाही आहेत किंवा फुलां गेलेली असत, नक्की आमका पण माहिती नाही. पहिल्यांदाच असे एक्सपिरियन्स केलो, म्हणजे लाईव्ह बघितलं एवढी इल्लेली. आतापर्यंत एवढ्या वर्षात कधी बघूक नाही होतो आणि पहिल्यांदा बघितलो. सो म्हटलं खाली इले जराशी फेरी मारूया. आणि या साईडीक सुद्धा वारूळ होता आणि असं म्हणतात जास्त कारण वारूळ असतं तिकडे येतात म्हणून. सो इकडे नजर टाकू गेलेले, म्हटलं काही दिसली तर दिसली खाली. आणि अजून एक गोष्ट, कमेंटचे मी रिप्लाय देऊक नाही अजून आणि बऱ्याच जणांनी कमेंट केलेले असत, बरेच जण म्हणतील रिप्लाय पण देऊक नाही. तर सगळ्यांचे मनापासून आभार. गाडी घेतलं त्याच्यासाठी सगळ्यांचे शुभेच्छा इल्लेले असत भरपूर भरपूर. पुढील वाटचालीसाठी सुद्धा देखील शुभेच्छा इल्लेले असत. तर परत एकदा सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आणि लवकरच आता आपलो प्रवास स्टार्ट होतला. थोडासा सामान पण घेऊचा आणि गाडीचा नंबर पण तोपर्यंत येत लवकरच. सो मग आपण गाव फिराक मोकळे झालो, काय विषय नाही. सो अळमी त्या साईडनं बघितले, इली तिकडे हयपर्यंत इले. आपण खाली थोडंसं लक्ष टाकूया. या साईडला पहिले आम्ही फिरलेले असो जास्त कारण, त्याच्यामुळे कुठच्या साईडला वारुळ वगैरे असं त्याचा अंदाज असा. फक्त पाऊस आता मध्ये मध्ये पडतात थोडं थोडं, जास्त नाही कंटिन्यू. तुमका दाखवते, विहिरीच्या पाण्यावरनं तुमका अंदाज येतलो. कंटिन्यू जेव्हा चालू होतं ना तेव्हा विहिरीचं पाणी एकदम आमचं भरलेलं होतं वरपर्यंत. आणि आता पाणी किती खाली गेलेलं आता बघा. म्हणजे पाऊस पडता पण मध्ये मध्ये. हे बघा, वरपर्यंत होता अगदी हाताक लागण्यासारख्या, पूर्णपणे खाली गेला. आणि आज आत्याचो मुलगो इल्लेलो, बऱ्याच जणांका माहिती आहे, जेव्हा येता तेव्हा काही ना काहीतरी वेगळी डिश बनवून देता. सो आज सुद्धा काहीतरी बनवतलो मस्त आपल्यासाठी. काय बनवता माहिती नाही, व्हेजमध्ये बनवतलो काहीतरी भारी. सो त्याचं सामान आणूक गेलेत बाबू. आणि गाडीची पण छोटीशी राईड घेऊन येऊची होती, पण मी अजून गाडी हातात घेऊन नाही, म्हणजे चालवूक नाही. त्या दिवशी आपण खालच्या घराकडनं वरच्या घरी गेलो तेवढेच, रोडवरती अजून काय चालवून बघूक नाही, म्हणजे फर्स्ट गिअरमध्येच चालवले तेवढीच. सो तापण करूचा, पण बघूया बाबू आणि कधी येतात. लवकर इले तर आपण राईड करून येऊ शकतो. सो बोलत बोलत इले वरच्या साईडला आणि जास्त करून वारुळ वगैरे असत ती त्या साईडला किंवा डोंगरात तिकडे. डोंगरात आता एकटं तर मी जाणंही नाही. आता हिरव्यागार झालेला बघू शकताय. आणि बरेच जण म्हणतात सापांची भीती, तर साप जास्त निदर्शनास येणत नाही, असाक शकतात पण निदर्शनाक येणत नाही आणि धोको पण नाही जास्त. आमच्या इकडे असे बायटिंग झालेल्याचे केस पण जास्त नाहीत. रान असा पण आमका अजूनपर्यंत काही त्रास नाही. जाऊया वर.
वरच्या घराकडे येलो आपण. बाबांनी काय अजून येऊक नाही. बरेच जण अजून पण सांगतात रिक्षाचा फोटो पाठवा, फोटो पाठवा. व्हिडिओ बघत असाल तर सध्या अशी आहे बघा. आणि या फिटिंगचं काम चालू आहे. हे बघा इकडनं हे करूचं असतं, कारण ह्या फिट नाही केलं तर बॉडीचा आवाज येतो सारखो. आणि आमचा रोड पण खराब आहे, त्याच्यामुळे जास्तच येता. तर सध्या अजून काय वेगळं डेकोरेशन करूक नाही हं? वेगळं काय करूक नाही ना हाली?
काय नाही.
ताच हाताच.
असं काय फोटो मार ना पोरं, फोटो मार.
फक्त हे पट्टे काढून घेतले होतेच ना. ही मिलिंदची गाडी, आत्याच्या मुलाची. मंडळी, मिलिंद आणि कुडावरनं इल्लेले असत सगळं सामान घेऊन. आणि आज काय बनवतो मिलिंद, आज काय बनवतो?
Coconut panna cotta.
Coconut Panna cotta.
Panna cotta.
कुठच्या याची डिश हा?
म्हणजे स्वीट हातो तसो.
डेझर्ट सारखो.
डेझर्ट हाता.
ओके, म्हणजे आज काहीतरी वेगळा ट्राय करतलो आम्ही. इकडे प्रोसेस स्टार्ट झालेली असा, खोबऱ्यापासून सुरुवात. काय काय लागतं आपणाक?
Coconut fresh cream, sugar आणि मिंट.
ओके, एक एक करून घेऊया. खोबरा तर आपला किसून झालेला या साईडला आहे बघा एवढा. आणि आता काय करूचा?
त्याचो ज्यूस काढूचा.
म्हणजे रस काढायचो मिक्सरला लावून. ओके, कोकोनट मिल्क मंडई आपण गाळून घेतलो. आणि आता आपण काय करूचा, ह्या मेजर करूचा आणि त्याच तुलनेत आपण ह्या टाकूचा. आपली फ्रेश क्रीम वापरूची, सेम टू सेम मेजरमेंट. ह्या किती होता तर बघूया. करेक्ट, आपला ग्लास पूर्णपणे कंप्लीट भरलेला. एवढीच आपण क्रीम घेऊ होय ना, फ्रेश क्रीम अमूलची. सेम क्वांटिटीमध्ये आपण घेतलो आणि थोडासा पाणी ॲड करायचं जरासा, पातळ करून घेऊ होय काय?
थोडीशी, नाही तर ते जास्त डार्क असतं, मग त्याच्यामुळे लम्स राहू शकतात त्याच्यात.
ओके, या टाइमला थोडीशी एकदम डिफरंट डिश आहे, जेवणानंतर ट्राय करूची, तिखट जेवणानंतर.
इकडे आपण थोडासा लो फ्लेमवरती गरम करून घेतलेला आणि आता आतमध्ये आपण काय ॲड करूचा तर इसेन्स, व्हॅनिला इसेन्स. याने काय होता? फ्लेवर.
त्याने थोडंसं फ्लेवर आणि वास थोडंसं चांगलं येतं.
ओके. इसेन्स तर तुम्ही बघितलात ॲड करताना आणि आता आपण ॲड करूची शुगर. आपणाक स्वीट हव्या तेवढा काय?
हां, आपल्यावरती.
आपल्यावरती आहे. मंडळी, मी इले बाहेर, मिलिंदचा काम चालू हा आणि प्रॉपर रेसिपी अशी बनवणं नाही, बस घराकडे बनता तर दाखवतो एवढाच, कारण इकडे सगळा सामान होया तर अवेलेबल मिळणार नाही कुडामध्ये, बराच सामान पण मिळाक नाही हा. त्याच्यामुळे रेसिपी अशी पूर्ण दाखवणार नाही. तर बरेच रेसिपी असत जे मिलिंदान केल्यानंतर मी पूर्ण कंप्लीट दाखवलेले हो. थोडे वेगवेगळे पावडर होते त्याच्यासाठी यूज होणारे, ते मिळाक नाही, त्याच्यामुळे म्हटलं अर्धवट दाखवण्यापेक्षा आपण मस्त आनंद घेऊया बनल्यानंतर कसा होता. आता आता तिकडे काम चालू हा, बऱ्यापैकी झाला, थोडा रवलेला असा. आणि परत आता थोड्या वेळाने जेवचा पण आमका बरोच टाइम पण झालेलो. मिलिंद पण मंडळी बाहेर इल्लेलो असा, डेझर्ट आपलं रेडी झालेलं, म्हणजे थंड होत ठेवलेलं. आणि जसं की बोलले जेवणाचा टाइम झाला, मस्त इंडियाची मॅच बघत बघत आपण आता जेवण करूया. इकडे सगळी दिव्या तयारी करता जेवणाची. आपल्यासाठी मस्त ताकाची कढी आहे, आपण प्युअर व्हेज ताकाची कढी आणि भात रेडी. या जेवण करूया, तोपर्यंत डेझर्ट आपलं थंड होईल, म्हणजे जेवणानंतर मस्त डेझर्टचा आनंद घेऊन मिळतो आपणाक. येवा जेवक. जेवण वगैरे झाला मंडळी आणि आता काय काम करतो बघा, मिलिंदच्या गाडीवरती पाणी मारतो. बाळा बाळा असा असा, हा पाईप दुमडायला द्यायचा नाही
असं तो काढू जरा.
खरं तर म्हणजे हे काम आम्ही संध्याकाळीच करूया होतो, पण मशीनची बॅटरी चार्जिंग उतारलेली.
पाईप दुमाडलो मिलिंद, पाईप दुमाडलो. हा, असं सोड. टाइम भरपूर झालो, पण उद्या तो गोव्याक जातलो कामाक. मंडळी, डायरेक्ट तुमका दुसऱ्याच दिवशी भेटतो आता. आमची डिश काय रेडी जाऊक नाही रात्री आणि आता परफेक्ट रेडी झालेली आहे. हे बघा, अशा प्रकारे. थंड होऊक थोडंसं वेळ लागता. केवढी जाड झाली बघूया, घट्ट एवढी होई. ओके. कशी आहे टेस्ट?
अशीच चांगली आहे.
जबरदस्त. मी अजून टेस्ट करूक नाही, मी नंतर करतले, वेळ अजून. रिझल्ट येऊक आमका इतकी वाट बघूची लागली, दुसरो दिवस उजाडलो. मिलिंद आता चाललो कामाक.
कारण त्याचा आईस थोडं ह्या हो होते, ते थंड ठेवची लागली म्हणून वेळ लागलो तिका.
वेळ लागलो आणि आम्ही करूक घेतलं उशिरा, त्याच्यामुळे अजून वेळ लागलो.
लवकर सकाळी संध्याकाळी लवकर केलं असतं तर झाला असता पण.
ओके, नवीन डिश परत एकदा ट्राय करूक मिळतली. थोड्या वेळान आपण टेस्ट करूया आणि कशी टेस्ट लागतं तुमका सांगते.
चलो, thank you.
ओके, चला, नेक्स्ट टाइम नवीन डिश.
नेक्स्ट नवीन डिश.
आपली आंघोळ वगैरे झालेली असा आणि आपण आता पहिला नाश्ता करूया. मस्त चपाती आणि बटाट्याची भाजी. या नाश्ता करूक. मस्त गरमागरम भाजी आणि चपाती. बाहेर थोडं थोडं पाऊस आणि तिखट भाजी आताच बरा झाला, कारण मिलिंदांचा डेझर्ट केला ना, कोकोनट पॅनाकोटा, तर आपण आता टेस्ट करूया. ह्या खाऊन झाल्यानंतर करेक्ट तिखट खाल्ल्याशिवाय गोडची मजा येऊची नाही. लगेच डायरेक्ट गोड खाल्ला तर काय मग कंटाळा येता. नाश्ता वगैरे आपला करून झालेला आणि ज्या गोष्टीची आपण कालपासून वाट बघी होतो, डेझर्ट मिलिंदने केलेला, आता ट्राय करूया.
एकदम मस्त आहे टेस्ट, जबरदस्त. थोडा थोडा आईस्क्रीम सारखे लागता बघूक गेलात तर. फक्त थोडासा घट्ट हो गया एवढाच. हे बघा, अजून घट्ट. सेम आईस्क्रीम सारखे मस्त टेस्ट आहे, एकदम भारी. पाहुण्यांका वगैरे नक्की जेवणानंतर देऊ शकताय. आणि करूक पण सोपे हा, फक्त काल इन्ग्रेडियंट थोडे म्हणजे कमी पडा होते आमच्याकडे. सो त्यांनी जसा जाका भेटला सामान त्याच्यातच करून टाकले, तरी टेस्ट मस्त लागता, जबरदस्त. तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करू शकताय कोकोनट पॅनाकोटा.